पप्पा, वंदे मातरम् ला मुस्लिम समाजाचा विरोध आहे का?
हा बेटा. वंदे मातरम हे राष्ट्रीय गान आहे आणि लोकांमध्ये एक संभ्रम असा निर्माण होतो आहे की राष्ट्रगान म्हणजे नॅशनल सॉन्ग आणि नॅशनल अँथम. जनगणमन हे आपलं राष्ट्रगीत आहे जे म्हणजे सक्तीचं आहे ॲज पर कॉन्स्टिट्यूशन. सात नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तरला या वंदे मातरमची रचना बंकिमचंद्र चटर्जी यांनी केली, जे ब्रिटिश शासनामध्ये नोकरीत जरी असले तरी एक राष्ट्रभक्त होते. अठराशे ब्याऐंशी मध्ये आनंदमठ कादंबरी त्यांची जी आहे या कादंबरीमध्ये त्याचा समावेश करण्यात आला आणि अठराशे शहाण्णव मध्ये सगळ्यात पहिल्यांदा काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये रवींद्रनाथ टागोर यांनी हे गीत गायलं आणि मातृभूमीला नमस्कार वंदे मातरम हे त्यावेळेस स्वदेशी चळवळीचं प्रेरणा गीत म्हणून नावारूपाला आलं. एकोणीसशे पाच ला बंगालच्या फाळणीला विरोध करण्यासाठी सुद्धा या गीताला प्रेरणा गीत असं म्हटलं गेलं. एकोणीसशे सात मध्ये सुरतचं अधिवेशन असेल, एकोणीसशे अकरा मध्ये या गीताला म्हणजे राष्ट्रगीत करावं म्हणून असं काँग्रेसच्याच काळामध्ये काँग्रेसच्याच अधिवेशनामध्ये अशी मागणी पुढे आली. परंतु बॅरिस्टर जिना त्या काळातले जे होते त्यांनी याला विरोध केला की हे धार्मिक स्वरूपाचं हे गीत आहे, त्याच्यामुळे आम्ही याला विरोध करतो म्हणून मोहम्मद अली जिना यांना विरोध केला. आणि मग त्याची जी दोन कडवे आहेत, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी म्हटलंय की बाबा दोनच कडवे घेतले आणि पुढचं देवीचं वगैरे काही कडवं घेतलं नाही, तर हे एकोणीसशे अकरा पासूनच ही तजवीज करण्यात आली. आणि पुढं एकोणीसशे सत्तेचाळीस ला पंडित जवाहरलाल नेहरूंनी सगळ्यात पहिल्यांदा आपल्या भाषणामध्ये वंदे मातरम या गीताचा गौरव केला. भगतसिंग असतील, चंद्रशेखर आझाद असतील, या सगळ्या क्रांतिकारकांनी सुद्धा आपल्याला या गीतातून प्रेरणा मिळाल्याचं म्हटलंय. आणि तू जो प्रश्न विचारला की मुस्लिमांचा याला विरोध आहे का, तर मुस्लिम समुदायाचा विरोध नाही बेटा. काही मुस्लिम संघटना आहेत, काही मुस्लिम नेते आहेत, त्यांचा याला विरोध आहे. आणि तू तर गाणं जे ए आर रहमानचं ऐकलं असशील की मा तुझे सलाम वंदे मातरम, हे गीत सुपरहिट झालं सगळ्या देशाने, जगभरामध्ये या हे गीत आजही गौरवानं म्हटलं जातं. दोन हजार तीन मध्ये याला मान्यता मिळाली, एकोणीसशे पन्नास ला या राष्ट्रगान म्हणून दर्जा मिळाला. न्यायालयामध्ये सुद्धा हे प्रकरण गेलं आणि न्यायालयाने दोन हजार तीन ला याला मान्यता दिली, निर्देश दिले, सक्ती करता येणार नाही असंही सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं. राष्ट्रभक्ती जी आहे बेटा ही काही सक्तीनं केली जाणारी गोष्ट नाही आणि मुस्लिमांनी सुद्धा याला विरोध करण्याचं कारण नाही, कारण मातृभूमीला नमस्कार असा त्याचा अर्थ आहे. त्याच्यामुळं मुस्लिमांनाही वंदे मातरम म्हणताना कधीही कमीपणा येऊ नये किंवा आता जे एम I एमचे नेते आहेत असदुद्दीन ओवैसी यांनीही त्याला विरोध नाही, परंतु सक्ती करू नका असं म्हणता येत नाही की विरोध आहे. लक्षात आलं तुझ्या?